घेऊन आली घरी, खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. भगवंताच्या बासरीनं राधा वेडी झाली. आतुरलेली वेडी राधा, जावोनी यमुने तीरी, हो जावोनी यमुने तीरी, खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. खडखड करणार पाणी आणि त्याला विचारते, कृष्ण पाहिला का? कृष्ण दिसला का? हा? खडखड करणार पाणी कुठे बोलते का? हा. रात्र जागवी हरी चिंतनी. रात्रभर जागरण केलं. काय केलं? मोबाईल चिवडत होती का? हं? रात्र जागवी हरी चिंतनी, मूर्ती सावळी दिसते नयनी. रात्रभर ज्या भगवंताचं चिंतन केलं तर सकाळी उठून देखील डोळ्यापुढे काय दिसते? मूर्ती सावळी दिसते नयनी. धुंदीच तो घडा रिकामा, घेवोनी आली घरी, हो घेवोनी आली घरी, खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. <clears throat> यमुनेवर गेली कशासाठी? पाणी घ्यायला. आणि पाणी घ्यायला गेल्यानंतर काय केलं? तशीच रिकामी गागर घरी आणली. मग पागल नाही तर काय? खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. तशीच बैसली करण्या दोहन. आता गाईचं दूध काढायला बसली. हा, तशीच बैसली करण्या दोहन, नजर बावरी शोधित मोहन. धेनू सोडोनी बैल धुविते, धेनू सोडोनी बैल धुविते, खुशाल वेड्या परी, हो खुशाल वेड्या परी, खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी. गाईचं दूध काढायचं होते आणि कुणा पुढे बसली? बैला पुढे. पागल झाली राधा. एका जनार्दनी मोहरले मन, भाव रवीने चाले मंथन. हरिविषयाचे निघता माखन, हरिविषयाचे निघता माखन, माट रिकामा जरी, हो माट रिकामा जरी, खडाडणाऱ्या जडास पुससी, कुठे सावडा हरी. आतुरलेली वेडी राधा, जावोनी यमुने तीरी, हो जावोनी यमुने तीरी, खडाडणाऱ्या जडास पुसती, कुठे सावडा हरी.